कांग्रेस के इससे यहाँ पे आढावा बैठक लिया गया था, क्या उसका उद्देश्य था और कैसे कांग्रेस को आगे बढ़ावा मिलेगा?
अ, सर्वप्रथम तो मैं आपको बता दूं, ये मीटिंग हमारी इसलिए ली गई थी कि जो वोट चोरी, जो सबसे बड़ा स्कैम आज देश का है, जिसके लिए हमारे देश के नेता आदरणीय राहुल जी गांधी आज काफ़ी दिनों से इस लड़ाई को लड़ रहे हैं। जन जन तक वो चीज़ पहुंचानी है और वो पहुंचाने के कार्य के हिसाब से हमने ये मीटिंग ली थी वोट चोरी के लिए। और हमारी जो यूथ कांग्रेस और फादर कांग्रेस कमेटी यहाँ पे काफ़ी एक्टिव है, कार्य कर रही है, उस कार्य के साथ मिलते हुए आने वाले समय में हमारा एक बाइक रैली का आयोजन किया गया है, जिसमें हमारे हेमराज भाई आपको बहुत अच्छे से बताएंगे और हमारे प्रदेश के जो नए नव निर्वाचित अध्यक्ष हैं शिवराज दादा मोरे, वो इस बाइक रैली में आने वाले हैं।
सर, आजच्या आढावा बैठकीमध्ये आजचा जो तुम आढावा बैठकीमध्ये जे ठरलं गेलेलं आहे, जी बाईक रॅली काढण्यात येणार आहे, त्याचा संदर्भ कसा असणार आहे आणि पुढील कशा पद्धतीने त्याची वाटचाल असणार आहे, तुम्ही सांगू शकाल काही?
सन्मान्य आमचे नेते राहुलजी गांधी यांनी देशामध्ये ज्या पद्धतीने मतदान चोरीचा हा विषय अ, मांडला आहे आणि निश्चितच निवडणूक आयोगालाच आज अ, अ, पेचात पकडलेला आहे. तर ही गोष्ट बघता पनवेलचं आपल्याला माहीतच आहे का आपले जे पनवेलचे उमेदवार होते बाळा पाटील यांनी ऑलरेडी अठ्ठ्याऐंशी हजार दुबार मतदान नोंदणी पनवेलमध्ये आहे, हे तुम्हा सर्वांसमोर अ, मांडलेलं आहे. आणि त्याच अ, धर्तीवर आज हे अठ्ठ्याऐंशी हजार मतदान कुठून आहे, कसं आहे, तर युथ काँग्रेस त्या अठ्ठ्याऐंशी हजार मतदानापर्यंत पोहोचणार आहे का ते मतदान कुठून आलेलं आहे, कसं आलेलं आहे आणि ते दुबार मतदान होत असताना निवडणूक आयोगापर्यंत आम्ही हे पोचून ते मतं अ, वगळली गेली पाहिजेत, ती मतं काढली पाहिजेत आणि पनवेलमध्ये एक पारदर्शक मतदार नोंदणी झालेली आहे हे लोकांसमोर आलं पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही आज अ, कार्यक्रम करणार आहोत. आता ह्या अ, विषयाची जा जनजागृती होण्यासाठी आम्ही येत्या सतरा तारखेला अ, बुधवारी अ, बाईक रॅलीचं बाईक रॅलीचं आयोजन करतो. त्या बाईक रॅलीला जन आक्रोश बाईक रॅली असं आम्ही नाव देणार आहोत आणि निश्चितच ह्या बाईक रॅलीच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. निवडणूक आयोगाचं जे आयोग आयोग हे एक म्हणजे कसं एक प्रकारे आम्ही सरळ सांगतो की भाजपचंच एक अजेंडा म्हणून काम करत आहे असं कुठेतरी दिसत आहे लोकांसमोर. तर निवडणूक आयोगाला आम्ही आज पर्दाफाश करणार आहोत. तर ह्या बाईक रॅलीच्या माध्यमातून करणार आहोत. ही बाईक रॅली तळोजा फेज वनचं आमचं जे काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे तिथून सुरू होणार आहे. तळोजातून तसंच ते खारघरमध्ये येणार आहे, तळोजा गावातून, आणि खारघरमध्ये फिरून मग ते खारघरचे मेन मेन जे चौक आहेत, शिव चौक असेल, देवी बाजार असेल, परत नवरंग असेल, हे इकडून असं ते क कलंबोलीत, कलंबोलीतून कामोठे, कामोठेतून खांदा कॉलनी, खांदा कॉलनी नवीन पनवेल, नवीन पनवेल, पनवेल पनवेलला काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आम्ही ते संपवणार आहोत. तर ही बाईक रॅली फक्त जनजागृतीसाठी असणार आहे आणि निवडणूक आयोगाने याचा धडा घेतला पाहिजे का आज लोक आक्रोश करत आहेत आणि तुम्ही म्हणजे एकदम सम समोर पारदर्शकपणे निवडणूक आयोगाचा कामकाज दिसला पाहिजे आणि ही मतदान चोरी आहे ती थांबली पाहिजे, ह्या हा आमचा उद्देश आहे.
एकीकडे तुम्ही मतदान चोरीच्या संदर्भात रॅली काढताय, दिबा पाटलांच्या नावाची ही एक महा म्हणजे कार रॅली लोकसभेचे खासदार बाळामामांनी काढणार, त्यामध्ये काँग्रेस कशा प्रकारे असणार आहे किंवा त्यासाठी आपण आहात का? म्हणजे शेका पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली, तेही त्याच्यासोबत असणार आहेत, त्यामुळे काँग्रेस त्याच्यासोबत असणार आहे.
निश्चितच आम्ही सुद्धा उद्याच्या त्या आंदोलनाला जो बा रॅली काढली आहे गाड्यांची, त्या रॅलीला आम्ही पाठिंबा दिलेला आम्ही देत आहोत. कारण दिबा पाटलांच्या नावासाठी जेव्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री उद्धव ठा ठाकरे साहेब त्यांनीच हा प्रस्ताव पाठवला होता का दिबा पाटील साहेबांचं नाव ह्या विमानतळाला मिळावं आणि त्याचा पाठपुरावा निश्चितच त्या तेव्हापासून आम्ही करत आहोत. पण आताचे जे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे ते मात्र याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. विमानतळाची उद्घाटन निश्चितच सप्टेंबरची डेडलाईन मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी बाईटमध्ये दिलेली आहे आणि सप्टेंबर आता संपत येत असताना सुद्धा अजूनपर्यंत त्या नावाबाबत कुठल्याही भूमिका नाही. निश्चितच बाळ्यामामा जे खासदार आहेत त्या खासदारांनी हा विषय संसदेमध्ये सुद्धा मांडला होता आणि निश्चित या त्यांनी जो उठाव केलेला आहे त्या उठावाला आमचा पाठिंबा आहे.
येत्या तीस तारखेला मोदीजी इकडे येणार आहेत उद्घाटनासाठी, विमानतळाच्या उद्घाटनासाठी. त्यावेळेला ह्या उद्याच्या रॅलीमध्ये काही तरी प्रभाव पडेल असं तुम्हाला वाटत आहे का, किंवा त्यावेळेला काय तुम्ही असं काही ठरवलं आहे का त्या दिवशी त्यांना विरोध करायचा काही?
आता उद्याची रॅली झाल्यानंतर आम्ही पूर्ण जे दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी जे सर्व पक्षीय लोक किंवा जे संघटना आहेत त्या एकत्र बसून मग पुढचं नियोजन काय असेल ते करणार आहेत.
सुदामजी, आजची आढावा बैठक आहे, सतरा तारखेला बाईक रॅली आहे, त्या संदर्भात संदर्भामध्ये आपण काय सांगाल आणि नागरिकांना कशा पद्धतीने आवाहन कराल?
संपूर्ण देशभर आपण पाहिले असेल कशा पद्धतीनं वोट चोरी करून हे सरकार सत्तेमध्ये आलेले आहे आणि त्याचे वेळोवेळी राहुलजींनी आपल्या प्रसारमाध्यमातून ते बाय प्रूफ दिलेले आहे. त्याच धर्तीवर मला वाटतं आपण त्याचे दोन तीन वेळा साक्षीदार आहात. पनवेलमध्ये म्हणजे निवडणूक लागायच्या आधी ज्या पनवेलमध्ये पंच्याऐंशी दुबार मतं आहेत, पंच्याऐंशी हजार बेलापूर, ऐरोली, उरण आणि पनवेल टू पनवेल असे सगळ्या आकड्यासहित आम्ही आपल्याला त्याची माहिती दिली होती, आपण त्याला प्रसिद्धी दिली. परंतु त्याच्यानंतर उच्च न्यायालयाचे आदेश असताना देखील निवडणूक काळात नावं वगळता येत नाही हा संदर्भ देऊन त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी ती नावं जैसे ती ठेवली. आत्ताही आम्ही काल परवा तहसीलदारमध्ये गेल्यानंतर माहिती घेतलं, सात नंबरचा फॉर्म आपण कुठेही ऑनलाईन व्यवस्था ती नाही आहे, म्हणजे वोटर सर्चिंग तुम्ही करू शकत नाही. राहुलजींनी आवाज उठवल्यानंतर सगळ्या देशभर त्याची दखल घेतल्यामुळं सगळेच कार्यकर्ते सगळ्या पक्षांचे त्या सर्चिंगवर अशा पद्धतीने सर्च करायला लागले का आता यांना यांची चोरी बाहेर येईल म्हणून त्यांनी त्या साईटच सगळ्या बंद केलेल्या आहेत. आणि फिजिकलसाठी एक माणूस फार फार सहा फॉर्म भरू शकतो. तर याच्यावरून कळतंय का कशा पद्धतीने ही धांदली झालेली आहे. आणि ही झालेली धांदली येणाऱ्या काळामध्ये या प्रशासनाने पुन्हा त्याच्यात जर काही कार्यवाही नाही केली तर ही त्यांच्यासाठी छोटीशी आमची चेतावणी आहे, हा बाईक रॅली आहे. तर याच्यात जर त्यांनी जर वेळीच दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष मोठ्या पद्धतीने जन आंदोलन उभारेल. याच्यासाठीही आम्ही पहिली स्टेप इथं उभारलेली आहे आणि ह्या आपल्या माध्यमातून त्यांना संदेश आहे.